हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि जवळजवळ दिवस मावळला आहे आणि आम्ही आलो आहोत आज पुण्यातील सोमाटणे फाट्यावरील बिर्ला गणपती मंदिराला भेट देण्यासाठी. तर इथे गाडी पार्क केलेली आहे, गाडी पार्किंगचं तिकीट घेतलेलं आहे आणि आता आम्ही मंदिराकडे चाललो आहोत. हे जे मंदिर आहे ते जुना मुंबई pune हायवेवर तळेगाव दाभाडेजवळ आहे. मुख्य आकर्षण म्हणजे गणपती बाप्पा जो आहे तो डोंगरावर बसलेला आहे. पुण्यावरून हे मंदिर 25 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई pune एक्सप्रेसवे किंवा ओल्ड मुंबई pune हायवे या दोन्ही मार्गांनी तुम्ही इथे येऊ शकता. दरवेळी आम्ही इथे येतो, दरवेळी आम्ही दिवसा येतो. म्हटलं चला आज नाईट मोडमध्ये जाऊन बघूया इथलं जे सौंदर्य आहे ते कसं दिसतंय. या मंदिराला एकूण 179 पायऱ्या आहेत.
साई, साई.
हो.
ठेव, ठेव, ठेव.
सो फायनली आपण आता इथे पोचलो आहोत. गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती तब्बल 54 फूट उंच आहे. त्यानंतर 18 फूट उंच प्लॅटफॉर्मवरती उभारलेली आहे. म्हणजे एकूणच उंची जवळपास 72 फूट आहे.
बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा बाप्पा मोरया. तीर्था तू केला, तू कर बाप्पा, कर कर परत कर. बाप्पा मोरया.
हा ये.
प्रसाद तिथं, प्रसाद धर. हे प्रसाद, प्रसाद. तुम्हाला
प्रत्येक वेळी आम्ही इथे सकाळी किंवा दुपारच्या वेळेस येतो, पण आज संध्याकाळच्या वेळेस आलेलो आहोत. अंधार पडलेला आहे आणि जे खालचं जे दृश्य आहे ते इतकं छान दिसत आहे.
हो, इथं केवढा मोठा बाप्पा आहे, एवढा मोठा आहे ना. शाई बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे बाप्पा?
मंदिराच्या आजूबाजूला सुंदर अशी हिरवळ आहे, झाडं आहेत, शांत वातावरण आहे. वरपर्यंत पोहोचण्यासाठी आपण इतक्या पायऱ्या चढून आलो, पण समोर वर गेल्यानंतर समोर दिसणारा जो गणपती बाप्पा आहे, परिसराचं जे दृश्य आहे त्याच्यामुळे थकवा आपण विसरून जातो. इथून आपण जर खाली पाहिलं तर मुंबई pune महामार्गाचं अप्रतिम दृश्य दिसतं आणि पावसाळ्यात तर हा परिसर खूपच छान दिसतो, स्वर्गासारखा वाटतो. तर मंडळी, जर तुम्ही pune किंवा लोणावळ्याला भेट देणार असाल तर एकदा बिर्ला गणपतीमध्ये नक्की येऊन जा, नक्की भेट देऊन जा. एक आध्यात्मिक आणि एक शांत अनुभव तुम्हाला मिळेल, जो तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि बरं का मंडळी, इथूनच 5 मिनिटावर आपली साईबाबांची प्रतिशिर्डीसुद्धा आहे शिरगाव येथे. तर आपण आता इथून दर्शन घेऊन प्रतिशिर्डीकडे जाणार आहोत.
प्रतिशिर्डीचा व्हिडिओ लवकरच येईल आणि अशाच नवनवीन प्लेसेस एक्सप्लोअर करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. थोडीशी खाली जाऊन शॉपिंग करायची आहे. तीर्थाला एक खेळणं आवडलेलं आहे, ते घ्यायचं आहे. तर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्टे ट्यून.
एक घे तिचा लाव. दोन दाबा. मग.